नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? अलीकडेच कोणत्या राज्यामध्ये सुलतानगंज रेल्वे स्थानकाचे नाव बदलून अजगबीनाथ धाम ठेवण्याची घोषणा करण्यात आलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ज्या राज्याच्या अंतर्गत असलेल्या सुलतानगंज रेल्वे स्थानकाचं नामकरण या ठिकाणी अजगबीनाथ धाम असं ठेवण्याची घोषणा करण्यात आली आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने वैद्यकीय उपकरण उद्योग मजबूत करण्यासाठी योजना सुरू केलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी रसायने आणि खते मंत्रालय हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, रसायने आणि खते मंत्रालय या केंद्रीय मंत्रालयाने वैद्यकीय उपकरण उद्योग मजबूत करण्यासाठी एक या ठिकाणी योजना सुरू केलेली आहे. ही योजना जे पी नड्डा यांनी सुरू केली आहे. उद्देश काय आहे तर या क्षेत्राला चालना देणे आणि भारताला वैद्यकीय उपकरणांमध्ये स्वावलंबी बनवणे हे याच्या मागचं मेन पर्पज आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक दुसरा, एफ आय एच पुरस्कार विजेते यादी दोन हजार चोवीस मध्ये वर्षातील सर्वोत्तम पुरुष गोलकीपर म्हणून कोणाची निवड झालेली आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपल्या भारताचे पी आर श्रीजेश असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी दोन हजार चोवीस मधील या ठिकाणी एफ आय एच पुरस्कार विजेत्यांच्या यादीमध्ये वर्षातील सर्वोत्तम पुरुष गोलकीपर म्हणून त्यांची निवड करण्यात आली आहे. या ठिकाणी ही जी काही विजेत्यांची यादी आहे त्याच्यातील सहा महत्त्वाचे या ठिकाणी पुरस्कार आहेत ज्याच्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जाऊ शकतात. लिहून घ्या. वर्षातील सर्वोत्कृष्ट पुरुष खेळाडू म्हणून हरमनप्रीत सिंग यांना निवडण्यात आलं, जे की भारताचे आहेत. वर्षातील सर्वोत्कृष्ट महिला खेळाडू म्हणून इब्बी जानसेन यांना निवडण्यात आलं, नेदरलँडचे आहेत. वर्षातील सर्वोत्तम पुरुष गोलकीपर म्हणून पी आर श्रीजेश यांना निवडण्यात आलं, भारताचे आहेत. वर्षातील सर्वोत्तम महिला गोलकीपर म्हणून ए जी ओन यांना निवडण्यात आलं, चीनचे आहेत. वर्षातील सर्वोत्तम पुरुष प्रशिक्षक म्हणून जेरो एन डेल्मी यांना निवडण्यात आलं, नेदरलँडचे आहेत. आणि वर्षातील सर्वोत्तम महिला प्रशिक्षक म्हणून ॲलिसन अन्नान यांना निवडण्यात आलं, जे की चीन देशाला बिलॉंग करतात.
पुढचा प्रश्न महत्त्वाचा या ठिकाणी परिषद आहे, लिहून घ्या. कोणत्या सरकारी संस्थेने नवी दिल्ली या ठिकाणी दहशतवाद विरोधी परिषद दोन हजार चोवीस आयोजित केलेली आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, राष्ट्रीय तपास संस्था, ज्याला आपण एन आय ए असं शॉर्ट फॉर्ममध्ये या ठिकाणी म्हणत असतो. N I A full form काय? नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी, मराठीमध्ये म्हणता येईल राष्ट्रीय तपास संस्था. या संस्थेने नवी दिल्लीमध्ये दहशतवाद विरोधी परिषद, बरोबर, या ठिकाणी काय म्हणता येईल, अँटी टेररिझम समिट दोन हजार चोवीस आयोजित करण्यात आली होती. राष्ट्रीय तपास संस्था हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या संस्थेची स्थापना दोन हजार नऊ मध्ये झाली. मुख्यालय नवी दिल्लीमध्ये आहे आणि वर्तमानमधील डी जी डिरेक्टर जनरल म्हणजेच महासंचालक आहेत सदानंद दाते असं त्यांचं नाव आहे. प्रश्न या ठिकाणी परिषदेबद्दल आहे, तर लगेच लेटेस्ट वेगवेगळ्या परिषदांवरती चर्चा करूया. लिहून घ्या. पहिला आंतरराष्ट्रीय सौर महोत्सव नवी दिल्लीमध्ये, ग्लोबल आर्टिफिशियल इंटेलिजन्स समिट दोन हजार चोवीस हैदराबादमध्ये, अखिल भारतीय राजभाषा परिषद दोन हजार चोवीस नवी दिल्लीमध्ये, इंडस एक्स समिट दोन हजार चोवीस कॅलिफोर्नियामध्ये, क्वाड लीडर्स समिट दोन हजार चोवीस अमेरिकामध्ये, क्वाड समिट दोन हजार पंचवीस आपल्या प्यारा भारतामध्ये, आयफा पुरस्कार दोन हजार पंचवीस जयपूरमध्ये होणार आहे, एकोणीसावी पूर्व आशिया शिखर परिषद लाओसमध्ये, इंटरनॅशनल मिथेनॉल सेमिनार आणि एक्स्पो दोन हजार चोवीस दिल्लीमध्ये, एशिया क्लीन एनर्जी समिट दोन हजार चोवीस सिंगापूरमध्ये आणि दहशतवादाविरोधी परिषद दोन हजार चोवीस नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न विचारला जाऊ शकतो, आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघ, इंटरनॅशनल हॉकी फेडरेशन म्हटलं तरी काय हरकत नाही, याच्या अध्यक्षपदी चेअरमॅनपदी कोणाची निवड झालेली आहे? तर चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, तय्यब इकराम असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाच्या अध्यक्षपदी त्यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती आपण रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. नौदलामध्ये वैद्यकीय सेवेचे नवीन महासंचालक बनलेत कविता सहाय. भारतीय तटरक्षक दलाचे नवीन प्रमुख बनलेत परमेश शिवमणी. महाराष्ट्र महिला आयोगाच्या अध्यक्षपदी रुपाली चाकणकर यांची नियुक्ती झाली. भारताचे एकावन्नाव्या क्रमांकाचे सरन्यायाधीश बनलेत न्यायमूर्ती संजीव खन्ना. राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष बनलेत विजया किशोर रहाटकर. लष्कराच्या मिलिटरी ऑपरेशनचे महासंचालक बनलेत राजीव घई. जागतिक स्टील असोसिएशनचे अध्यक्ष बनलेत थाचत विश्वनाथ नरेंद्रन. भारतीय विमानतळाचे प्राधिकरणाचे अध्यक्ष बनलेत विपिन कुमार. महाराष्ट्राचे नवीन पोलीस महासंचालक बनलेत संजय वर्मा आणि आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाचे अध्यक्ष बनलेत तय्यब इकराम असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, उत्तर प्रदेश या राज्यातील कोणत्या शहरामध्ये त्या राज्याअंतर्गत असलेली पहिली डबल डेकर इलेक्ट्रिक बस सेवा या ठिकाणी सुरू केलेली आहे. म्हणजेच या ठिकाणी ऑलरेडी जे काही सीट्स अरेंजमेंट असतात ते आत्तापर्यंतच्या बसेस कशा प्रकारच्या असतात, तर अशा प्रकारच्या बसेस असतात. तुम्हाला या ठिकाणी सोप्या भाषेमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करतो, बरोबर. तर या ठिकाणी अजून एक मधल्यामध्येच या ठिकाणी लॅडर असणार आहे, शिडी असणार आहे, त्याच्यावरती अजून एक या ठिकाणी डबल डेकर टाईपचं या ठिकाणी बस असणार आहे, बरोबर. तर दुमजली बस असं म्हटलं तरी काय हरकत नाही, परंतु ही जी काही बस आहे ती इलेक्ट्रिक व्हेकल म्हणजेच या ठिकाणी इलेक्ट्रिक बस असणार आहे. क्लिअर. तर उत्तर प्रदेश राज्यातील त्या राज्याअंतर्गत असलेली पहिली डबल डेकर इलेक्ट्रिक बस सेवा सुरू करण्यात आलेली आहे. उद्देश काय आहे, तर शहरी भागातील वाहतूक समस्या कमी करणे आणि पर्यावरण संरक्षणाला चालना देणे या उद्देशाने या ठिकाणी हे जे काही फॅसिलिटी आहे, सर्व्हिस आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक डी लखनौ या शहराच्या अंतर्गत. तर उत्तर प्रदेशातील लखनौ शहराच्या या ठिकाणी मध्ये पहिली डबल डेकर इलेक्ट्रिक बस सेवा सुरू करण्यात आलेली आहे. बाकीच्या ज्या काही प्रथम प्रथम गोष्टी या ठिकाणी इतर राज्यामध्ये घडत असतात त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. युनिफाईड पेन्शन योजना स्वीकारणारे पहिले राज्य आपलं राज्य महाराष्ट्र राज्य. भारतातील पहिला C O two to methanol pilot plant या ठिकाणी प्रस्तावित करण्यात आला महाराष्ट्रामध्ये. दिल्लीच्या इंदिरा गांधी इंटरनॅशनल एअरपोर्टला दोन हजार सत्तावीस पर्यंत भारतातील पहिली एअर ट्रेन सुरू होणार आहे. भारतातील पहिली सुपर कॅपॅसिटर उत्पादन सुविधेचे उद्घाटन केरळमध्ये झाले. पहिल्या बापू टॉवरचे उद्घाटन बिहारमध्ये झाले. नीती आयोगाचा महिला उद्योजकता प्लॅटफॉर्म चॅप्टर मिळवणारे पहिले राज्य ठरलं आहे तेलंगणा. पहिले लेखकांचे गाव ठरलं आहे ठाणो गाव उत्तराखंडमध्ये. आणि पहिली मोफत एअर ॲम्ब्युलन्स सेवा सुरू झाली एम्स ऋषिकेश या ठिकाणी. क्लिअर. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. कोणत्या देशाने आपला जलद ट्रॅक अभ्यास विजा कार्यक्रम त्वरित प्रभावाने समाप्त करण्याचा निर्णय घेतलेला आहे? लय आगाऊपणा करायला. पर्याय क्रमांक सी, सी फॉर कॅनडा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर सी फॉर कॅनडा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर कॅनडा या देशाने जलद ट्रॅक अभ्यास विजा कार्यक्रम त्वरित प्रभावाने समाप्त करण्याचा निर्णय घेतलेला आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. जलद ट्रॅक अभ्यास विजा कार्यक्रम त्वरित प्रभावाने समाप्त केला आहे. या निर्णयाचा भारतासह आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांवरती परिणाम होण्याची शक्यता आहे. भारत आणि कॅनडा यांच्यामध्ये सुरू असलेल्या राजनैतिक वादाच्या पार्श्वभूमीवरती हा निर्णय या ठिकाणी सी फॉर कॅनडाने घेतलेला आहे. पुढचा प्रश्न, दरवर्षी जागतिक दयाळूपणा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर आजच्या दिवशी दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण तेरा नोव्हेंबरला या ठिकाणी काय साजरा करतो? जागतिक दयाळूपणा दिवस म्हणून आपण साजरा करतो. ठीक आहे. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा या ठिकाणी रिव्हिजन टाकूया. व्यवस्थितपणे ऐका आणि लिहून घ्या. पाच नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस, सात नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस आणि विद्यार्थी दिवस पर्टिक्युलरली महाराष्ट्रामध्ये, आठ नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस, नऊ नोव्हेंबर जागतिक सेवा दिवस, दहा नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस, अकरा नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस, बारा नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस, तेरा नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस, चौदा नोव्हेंबर या ठिकाणी जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस भारतामध्ये बालदिवस म्हणून साजरा करतात आणि जागतिक मधुमेह दिवस सुद्धा असतो. पंधरा नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती, सोळा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस, सतरा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस, एकोणीस नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस, वीस नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस, एकवीस नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस, पंचवीस नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस, सव्वीस नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस, सत्तावीस नोव्हेंबर गुरु नानक देव यांची जयंती आणि अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा फुले यांची पुण्यतिथी. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. महिला आशियाई हॉकी चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार चोवीस टिंबटिंबमध्ये सुरू झालेली आहे. तर पर्याय क्रमांक ए बिहार या ठिकाणी सुरू झालेली आहे. काय? महिला आशियाई हॉकी चॅम्पियनशिप ट्रॉफी दोन हजार चोवीसचं या आयोजन या ठिकाणी बिहारच्या अंतर्गत करण्यात आलं आहे. हे आयोजन करण्यात आलं आहे क्रीडा स्पर्धेचं. मग झालेल्या ज्या काही क्रीडा स्पर्धा आहेत त्याचे विजेतेपद कोणी जिंकले त्याच्यावरती चर्चा करूया. अत्यंत महत्त्वाची ही स्लाइड आहे, लिहून घ्या. संतोष ट्रॉफी दोन हजार चोवीस सर्व्हिसेसने जिंकली. रणजी ट्रॉफी दोन हजार तेवीस चोवीस मुंबईने जिंकली. छप्पन्नाव्या राष्ट्रीय खो खो चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस चोवीस महिला आणि पुरुष दोघांचं या ठिकाणी कॅटेगरीमधील जी काही चॅम्पियनशिप होती ती आपल्या राज्याने महाराष्ट्राने जिंकली आहे. Men's A F C under twenty three हे जिंकलं जपानने. गल्फ युथ गेम दोन हजार चोवीस यू ए ईने जिंकलं. इंडियन सुपर लीग दोन हजार तेवीस चोवीस मुंबई सिटी एफ सीने जिंकलं. थॉमस कप दोन हजार चोवीस आणि उबेर कप दोन हजार चोवीस दोन्ही कप चीनने जिंकले आहेत. ला लिगा दोन हजार तेवीस चोवीस रिअल माद्रिद, तिसावी सुलतान अझलान शाह करंडक स्पर्धा जपानने जिंकली आणि चौदावी हॉकी इंडिया ज्युनियर पुरुष राष्ट्रीय चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस जिंकली आहे पंजाबने. पुढचा प्रश्न, सदुसष्टाव्या ग्रॅमी पुरस्कारांसाठी किती भारतीय वंशाच्या कलाकारांना नामांकन मिळालेलं आहे? तर पर्याय क्रमांक डी सहा वेगवेगळ्या आपल्या भारतीय वंशाच्या कलाकारांना नामांकन मिळालेलं आहे. कशामध्ये? सदुसष्टाव्या ग्रॅमी पुरस्कारांमध्ये. या कलाकारांमध्ये रिकी केज, अनुष्का शंकर, वरिश्री वेणुगोपाल, राधिका वेकारिया आणि चंद्रिका टंडन या कलाकारांचा समावेश आहे. हे सर्व कलाकार आपल्या भारतीय वंशाचे आहेत. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या देशाच्या पर्यटन विभागाने अभिनेता सोनू सूदची पर्यटनासाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केलेली आहे? पर्याय क्रमांक सी थायलंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर थायलंड या देशाने काय केलेलं आहे तर त्यांचं जे काय देशाचा पर्यटन मंत्रालयाचा हा उपक्रम आहे, भारतीय पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी सोनू सूदची पर्यटनासाठी ॲज अ ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केली आहे थायलंड देशाने. पुढचा प्रश्न, जागतिक बौद्धिक संपदा निर्देशांक अहवाल दोन हजार चोवीस नुसार दोन हजार तेवीस मध्ये पेटंट दाखल करण्यामध्ये भारताचा क्रमांक काय होता? तर पर्याय क्रमांक बी दोन हजार तेवीस मध्ये जो काही भारताचा पेटंट दाखल करण्याचा जो काही क्रमांक होता तो सहावा क्रमांक होता. ही गोष्ट महत्त्वाची आहे, लिहून घ्या. दोन हजार तेवीस मध्ये जागतिक पेटंट फायलिंगसाठी भारत प्रथमच जगात सहाव्या क्रमांकावरती आहे. दोन हजार तेवीस मध्ये जगभरामध्ये पस्तीस लाखांपेक्षा अधिक पेटंट या ठिकाणी रजिस्ट्रेशन त्यांचं करण्यात आलं आहे, दाखल करण्यात आलं आहे. आणि डब्ल्यू I P O विपोच्या अहवालानुसार दोन हजार तेवीस मध्ये भारतामध्ये दाखल केलेल्या पेटंटची संख्या चौसष्ट हजार चारशे ऐंशी एवढी या ठिकाणी होती. शेवटचा प्रश्न, दोन हजार चोवीस N S W open squash स्पर्धेचे महिला एकेरीचं विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? तर या ठिकाणी अनाहत सिंग असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अनाहत सिंग असं त्यांचं नाव आहे. N S W open squash स्पर्धा दोन हजार चोवीस महिला एकेरीचं विजेतेपद त्यांनी पटकावलेलं आहे. सर्व गोष्टी लक्षात आल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, शहात्तराव्या क्रमांकाच्या प्रजासत्ताक दिवसाला कोणत्या देशाचे राष्ट्रपती भारताचे प्रमुख पाहुणे असणार आहेत? इजिप्त, इंडोनेशिया, रशिया की अमेरिका? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी महत्त्वाचं ठेवणं या ठिकाणी सगळ्यात जास्त महत्त्वाचं गोष्ट ठरणार आहे.